नाशिकच्या देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीत शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांनी स्वतंत्र उमेदवार दिल्यामुळे महायुतीतल्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ आहे. अजित पवार यांनी देवळाली मतदारसंघात शिवसेनेचा पाठिंबा राष्ट्रवादीचे उमेदवार saroj ahire यांना आहे अशा आशयाचं पत्र भर सभेत वाचून दाखवलं आणि त्यामुळे पुन्हा एकदा या मतदारसंघातील अंतर्गत वाद उफाळून आलाय. हे पत्र समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याचं आपण बघितलं आणि आपल्याला शिवसेना पक्षाच्या प्रमुखांचा कोणताही आदेश मिळालेला नाही, त्यामुळे आपण निवडणूक लढणार अशी भूमिका शिवसेनेच्या उमेदवार राजश्री आहिरराव यांनी घेतली. इतकंच नव्हे तर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि उपमहानगर प्रमुख या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आम्ही राजश्री आहिरराव यांच्या अधिकृत उमेदवारासोबत राहू अशी भूमिका घेतली आहे आणि या सगळ्यामुळे आता नाशिकच्या देवळाली मतदारसंघावरून महायुतीतला वाद विकोपाला गेलाय. तर या सगळ्याविषयी राजश्री आहिरराव यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली.
खरं तर ते पत्र व्हायरल झालं हे मला काल बऱ्याच जणांनी फोन करून सांगितलं, माध्यमांमधून पण मला फोन आले. ही माझी विजयाची नांदी, समोर विरोधकांना त्यांचा पराजय दिसतोय म्हणून हे ऐनवेळी पत्र व्हायरल केले. मतदानाला फक्त तीन दिवस उरलेत आणि मी ते पत्र मग मला आलं व्हॉट्सॲपला पाहिलं मी, बॅकडेटेड पत्र आहे आठ तारखेचं. त्या पत्रात कितपत तथ्य आहे मला सांगता येणार नाही, ते सत्य आहे की नाही तेही मला सांगता येणार नाही, कारण की मला माझ्या वरिष्ठांकडून तसा फोन आलेला नाही किंवा ते पत्र देखील माझ्या शिवसैनिकांना माहिती नाही, माझ्या पदाधिकाऱ्यांना माहिती नाही, वरिष्ठांकडून काही तसं आलेलं नाही.